नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड आता माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत करतो सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये तीस एप्रिल पर्यंत असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार सोयाबीनचे बाजारभाव. मग तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला हवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी एकदा शेअर पण करा व चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये असे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव. मग तीस एप्रिल पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये कसे राहणार या ठिकाणी सोयाबीनचे बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतं याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला आपल्याला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे हे प्रथम बघावं लागेल व या सर्वांचा तीस एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने परिणाम होणार आणि या परिणामामुळे मग तीस एप्रिल पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता कसे राहणार सोयाबीनचे बाजारभाव, या तुमच्या मनातील सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात. चला सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही आपल्याला सध्या दहा डॉलर प्रति बुशेल्स पासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यान दिसत आहे. आणि एप्रिल महिन्यात ब्राझील व अर्जेंटिना या दोन देशातून सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात होत असते. याचा अर्थ लक्षात घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारात तीस एप्रिल पर्यंत सोयाबीनच्या दरामध्ये खूप मोठा बदल होईल याची संभावना नाही. म्हणजे सोयाबीनची दर पातळी ही एप्रिल महिन्याच्या तीस तारखेपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात दहा डॉलर प्रति बुशेल्स पासून साडे दहा डॉलर प्रति बुशेलच्या दरम्यानच राहणार. आता आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड बदलणार नाही, याचा अर्थ याचा इम्पॅक्ट देशातील सोयाबीनच्या दरावरती होणार आणि खूप मोठी तेजी मात्र देशातील सोयाबीनच्या भावात येण्याची शक्यता दिसत नाही.
आता अशा परिस्थितीमध्ये मग आपण सोयाबीन विक्रीचा निर्णय घेणार, परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की देशात सुद्धा काही घडामोडी घडतात. देशातील घडामोडींचा जर विचार केला तर तुम्हाला सांगतो तीस एप्रिल पर्यंत चीन भारतातून मोठ्या प्रमाणात सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीन यांची आयात करणार. याच्यामुळं आपल्याला सोयाबीनची जी मागणी आहे ती वाढताना दिसणार. तर दुसरीकडे आपलं सोयाबीन ऑक्टोबर महिन्यात आलेले, आता जवळपास बघायला गेलं तर सहा महिने उलटून गेले, तर याचा अर्थ एप्रिल महिन्यात सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात घटणार हे अटळ आहे. याचा अर्थ एकीकडे एप्रिल महिन्यात मागणी वाढणार तर दुसरीकडे एप्रिल महिन्यात या ठिकाणी पुरवठा घटणार. यामुळे मागणी व पुरवठा शंभर टक्के तफावत ही एप्रिल महिन्यात आपल्याला दिसणार. याच्यामुळे कुठेतरी तीस एप्रिल पर्यंत देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही वाढण्याची शक्यता दिसायला लागली. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला दोनशे ते तीनशे रुपयांनी सुधारून बाजारभाव पातळी कमीत कमी एकोणचाळीसशे ते जास्तीत जास्त चार हजार तीनशे दरम्यान राहू शकते. अशा परिस्थितीमध्ये मग विक्रीचा विचार करत असाल तर मला एवढंच म्हणायचं की भविष्य फार उज्ज्वल नसल्यामुळे जर आपल्याला तीस एप्रिल पर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात दोन तीनशे तेजी दिसली, जी दिसण्यात आहे दाट शक्यता, तर या ठिकाणी सोयाबीन विक्रीचा निर्णय मात्र आपण घेऊ शकतात, कारण भविष्य उज्ज्वल नाही. जेव्हा सोयाबीन विक्रीचा निर्णय आपण घ्याल तेव्हा एकच माझी इच्छा आहे की आपण ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, ज्याच्यामुळे भविष्यात जर सरकारला आपली क्यू आली, जीव वाचवण्याचं ठरवलं आणि भावांतर योजना लागू केली तर आपल्या सर्वांचा होऊ शकतो फायदा, पण तेव्हा लागेल ओरिजिनल पावती, पुन्हा म्हणाल कोणी सांगितलं नाही. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटते व्हिडिओ आवडला असणार, त्यामुळे लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर कास्तकार बांधवांनो, असेच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडतं युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.